अं, खंडाळा येथे काकांना अमृत ज्यूस दिलं होतं. अमृत ज्यूस कशासाठी दिलं होतं आणि त्याचा रिझल्ट कशाप्रमाणे आलाय तो आपण काकांकडून जाणून घ्या. कशासाठी घेतलं होतं आणि कसा रिझल्ट वाटला?
रिझल्ट चांगला होता.
हां.
सुरुवातीला आठ दिवसाला डायलिसिस चालू होतं.
बरं.
त्याच्यानंतर आठ दिवसाचं तीन चार महिने चाललं आणि त्याच्यानंतर पंधरा दिवसाला झालं.
हां. बरोबर.
पंधरा दिवसाच्या नंतर त्यांनी सांगितलं की आता एक महिना थांबून पाहू.
हां.
आम्ही एक महिना थांबल्याच्या नंतर परत एक महिना थांबल्याच्या नंतर काही ग- गरज पडली नाही.
पडलीच नाही भाऊ.
आणि त्याच्यानंतर परत एक तारखेला तपासायला गेलो तर त्यांनी सांगितलं की आता शक्यता आहे बंदच होईल, काही गरज पडणार नाही आपल्याला, आणि पुढं गरज पडली तर बघू.
हां. वा. हां. क्रिएटिन पण कमी होऊन गेलं पूर्णपणे.
क्रिएटिन कमी झाला पहिल्यापेक्षा.
वा. अशा प्रकारे छान रिझल्ट काकांना तीन महिन्यामध्ये आलाय. तीन महिने काकांनी तो रेग्युलर कोर्स केला आणि त्याच्यानंतर हा रिझल्ट तुम्हाला अं, दिसतोय. क्रिएटिन म्हणजे डायलिसिस चालू होतं, जे आठ दिवसाला चालू होतं, नंतर पंधरा दिवसाला झालं. आठ दिवसाला पहिलं त्यांना कंटिन्यू औरंग अं, संभाजीनगरला कंटिन्यू राहायचं, तर आता ते महिन्यात महिना पण होऊन गेला तरी पण त्यांना गरज नाही पडणार डायलिसिसची.
आता दुसरा महिना झाला, चालू झाला.
दुसरा महिना झाला, दुसरा महिना चालू झाला तरी गरज नाही पडणार डायलिसिस, असं डॉक्टरांनी स्वतः सांगितलंय. अशा प्रमाणे छान रिझल्ट काकांना आलाय. खूप खूप निरोगी राहा, आनंदी राहा. धन्यवाद. तुम्ही पण वापरा, निरोगी राहा. Thank you.